नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:52 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल किराणा संपला होता, थोडा किराणा मागवला आहे आज. तर 1400 रुपयाचा मागवला आहे. तर एवढी काही आवश्यकता नव्हती, पण एक्स्ट्रा मागून घेतला आहे. 2-3 महिने म्हणजे मला टेन्शन नाही. तर 2-3 महिन्याच्या अगोदरच मागून घेतलं आहे, म्हणजे परत काही टेन्शन नाही आणायचं. मग दुसऱ्या वस्तू आणता येतात, ह्या वस्तू कवर होऊन जातात. तर फायनली आता मागवलं आहे मी, पण नेमकी त्याच्यात आता 2-3 आयटम राहिले. मसाला आणि मीठच आणायचं राहिलं मेन कारण, तर ते आणावं लागणार आहे. ते इतर टायमिंगमध्ये आणून घेईन मी, कारण ते किरकोळ आहे, ते किरकोळ वस्तू मी आणून घेईन किरकोळ दुकानातून. तर सध्या जे जास्त लागत होते ते एवढं मागवलं आहे. तर थोड्याशा डाळी वगैरे घेतल्या आहे आणि शेंगदाणे वगैरे, तेल वगैरे घेतले. तर तेल महिन्यात 3 तेल पिशव्या लागतात, पण मी 2च मागवले आहेत. तर अजून एक एक्स्ट्रा आणावंच लागणार आहे. तर बघू, 2 जाऊ तोपर्यंत पुढल्या वीकपर्यंत जाईन 2. तर पुढल्या वीकमध्ये मी अजून तेल पिशवी मागवणार आहे. तर तोपर्यंत आज एवढंच भागून घेऊ. आणि आपला आटा पण मागवला आहे. तो आटा आपल्याला मी 10 किलो मागितला आहे. तर 10 किलो आटा मला जवळजवळ 15 ते 20 एक दिवस तर जातोच, 20-25 दिवस कसा पण जातो, लगभग 20-25 का दिवस जातोच मला आटा, म्हणजे महिनाभर काही टेन्शन राहत नाही. तर मागवला आहे 10 किलो आटा. तर आटा थोडा महाग झाला आहे, पहिले खूप स्वस्त भेटत होता, 350पर्यंत भेटत होता, आता खूप महाग झाला आहे 405 रुपयाला. तर रिलायन्सचा एक ते गुड काहीतरी आहे, गुड लाईफचा, तो खूप छान मिळतो. पण रिलायन्स मॉलमध्ये पण बऱ्याच दिवसाचं मी गेलो नाही घ्यायला, तो घ्यायला पाहिजे. तर बघू आता हे आणला आहे पिल्सबरी आटा. तर पिल्सबरी पण थोडा चांगला लागतो आहे, कधी कधी खराब येतो, पण चांगलाच असतो पिल्सबरी. तर मी पिल्सबरीच वापरतो. पहिले आशीर्वादचा आटा वापरायचो, पण आशीर्वादचा काय होतं आहे, आशीर्वादमध्ये किंमत खूप आहे, म्हणजे 465 रुपये घेतात ते 10 किलोचे. तर हा 405 रुपयात भेटला आहे. पण जाऊन दे, थोडंफार 60 रुपये गेले असते एक्स्ट्रा, पण आशीर्वादचा चांगला आला असता. पण वापरून बघू आता हा, म्हणजे हेच वापरतो मी कायम. तर बघू आता नंतरून बघू, रिलायन्स मॉलमधून आणला तर एखाद्या दिवशी गुड लाईफचा घेऊन येईन. तर गुड लाईफचा पण खूप छान असतो. तर जस्ट आत्ताच आला आहे बा पिल्सबरी आटा 10 किलो, चक्की फ्रेश आटा, सुपर क्वालिटी. आणि ह्या डी मार्टचे आपले मसूर डाळ 1 किलो घेतली आहे मसूर डाळ. त्याच्यानंतर डी मार्टमधून स्वाद मूग डाळ आणली आहे 1 किलो, ती पण 1 किलो आहे. आणि ही तूर डाळ ही पण 1 किलो आहे. तर 3 डाळी आणले आहेत, 3 किलो झाले आहे. आणि हे राजमा आणले, तर हे भातासोबत खायला खूप भारी भाजी असते याची. तर पहिल्यांदाच राजमा आणला आहे आम्ही. तर राजमा कधी आणत नव्हतो आमच्या इथं, पण आता आणला आहे. तर बनवून बघू राजमाची भाजी. हे राजमा आणला अर्धा किलो आणि हे शेंगदाणे आणले 1 किलो, स्वदेशी कंपनीचे, तर चांगले आहे, छान. आणि साबण संपले होते का भांड्याच्या, तर भांड्याचे साबण आणले 4, हे भांड्याचे 4 साबण आणि कपड्याचे पण साबण आणले.
तर कपड्याचे साबण पण झाले आहे. आणि हे नंतर आपण आणले 2 तेल पिशव्या. तर बघू शकता 2 तेल पिशव्या. तर एवढा किराणा आणला आहे. तर खूप छान असा किराणा आणला आहे. इथं बस बाळा, तू पुढं बस, तिकडं इथं बस ना, इथं इकडं समोर इथं बस.
काय हे काय
किराणा आणला आहे.
हे भरलाय, ते भरलाय, हे पण भरलाय.
तर फायनली किराणा भरून झाला आहे आता. तर उरला सुरलेला किराणा आणायचा आहे किरकोळ. मग आपलं काम किरकोळ किराणा, बाकीचा उरलेला आणायचा बाकी राहिला ना, मीठ वगैरे,
दोघांनी
मीठ मसाला राहिला आपला, खोबरे वगैरे राहिले,
हे कसं टाकायचं?
हे भाजीमध्ये टाकायचं,
हे कसं टाकायचं?
हे भाजीमध्ये टाकायचं.
हे कसं टाकायचं? हे काय
तर अन्वीची मम्मी गेली अन्वीला शाळेत घेऊन इथे बालवाडीमध्ये, तर तिकडे ती थांबली आता. तवर इथं शिवम बसलाय माझ्यापाशी. तर शिवमला इथं कार्टून पाहायला लावून दिलं होतं, नादवलं, तर कार्टून तो बघत होता. आता एवढा तिकडे आलाय तो, मी किराणा बघतोय तो आलाय बघायला, तर बघतोय सध्या किराणा.
लिंबू? हे काय?
फायनल एक टेन्शन मिटलं आहे. तर अजून दोन टेन्शन आहे.
ही पीठ कोणी?
तर वायफायचं रिचार्ज संपलं आहे आणि ते डॉक्टरचे पैसे बाकी आहेत, तर ते देणार आहे उद्या मी, पण ते द्यायचे होते, पण आजच हे किराणा मागून घेतला, कारण आज होते माझ्याकडे 1500 रुपये.
हे पीठ कोणाचे आहे? बाबा, हे पीठ कोणाचे आहे? पीठ बाबा, हे पीठ कोणाचे उचलायचं?
पण बघू आजची फ्लोटिंग येईन ती उद्या देऊन टाकेन, म्हणजे टेन्शन मिटलं.
बाबा, हे पीठ कुठं आहे? हे कोणाचे?
मग राहीन आपलं फक्त रेंटचा सवाल. तर रेंट पुढच्या महिन्यात लगेच रेंट येणार. तर दूध तर बंद केलं आहे, दुधाचे काही पैसे राहणार नाही, फक्त रेंटचा सवाल राहील.
हे कोणाचं पीठ?
मग बाकीचं बघून घेऊ. तर घरी पण जायचं आहे फिरायला, ते पण अजून बाकी आहे. तर थोडं म्हणलं बाहेर एक ट्रॅव्हलिंग करावं थोडीशी, बाहेर भंडारदरा वगैरे इकडे जायचं आहे फिरायला. पण नेमके चांगला पाऊस चालू व्हायला बसला. ऑगस्टमध्येच जाईन मी फिरायला, पण ऑगस्टचाच प्लॅन राहील माझा, कारण आता एवढ्यात तर काही पैसे नाही. आता थोडे मॅनेज करून घेतो, थोडे पैसे साठवतो, मग साठवले की मग भंडारदऱ्याची एक ट्रिप करणार आहे मी.
बाबा, हे काय आहे?
तोपर्यंत चांगला एक रेनकोट पण घेतो बाहेरचा.
बाबा, हे काय आहे?
तर शिवम काय बोलतोय बघ.
काय आहे?
हे डाळ आहे, डाळ वरण करायला आपल्याला. तुला आवडते ना?
अहो, ते
तुला वरण आवडतं ना?
हे काय आहे? ते
ते शेंगदाणे,
काय?
ते राजमा चावल आहे, राजमा. तू राजमा भात खातो का? राजमा आपल्या राजमा चावल बनवायला आणले. आपल्याकडे बासमती राईस आहे ना, त्याच्या संग खायला.
आपल्या घरी म्हणजे कसं टाकायचं?
आता बसलाय शिवम इथं, नादवलाय मस्त.
हे काय?
तेलावर भार नको, तू तेल पिशवी फुटून जाईन, हे तेल फुटून जाईन त्याच्यावर. त्यास इकडंच राहू द्या आरामशीर.
ते का आणले छेडा?
हे सगळं किराणा आणलाय, किराणा आपल्याला खायला. आपल्या भूक लागते ना?
सडा आणलं का?
हां, आपल्याला भूक लागते म्हणून आणले आपल्या जेवण करायला.
हे काय?
हे आटा आहे,
ते चपाती बनायला आहे.
हे चपाती बनवायला आहे, हे पीठ आहे.
हे पीठ आहे. मग पीठ आहे, मग पीठ बनतोय.
हा, पीठ बनतंय.
बाबा, हे काय आहे?
हा, ते राजमा आहे, राजमा. तुला आवडतं का? तू खाल्लंय का ते कधी?
शेंगदाणे हे काय आहे?
शेंगदाणे.
आमच्याकडे शेंगदाणे आहे ना.
आहे का?
आणले काय ते शेंगदाणे?
आहे, आणले आपल्याला खायला.
ते शेंगदाणे काय बनवतं?
शेंगदाण्याची आपल्या भाजी बनवायची.
ते त्यालाच काय बनायचं?
तेलाची पण भाजी बनवायची.
हे काय?
हे काय, ते राजमा आहे ना, तुला सांगितलं ना.
हे खाली काय?
हे खाली खाली डाळ आहे ना, ती डाळ आहे, डाळ.
काय आहे?
हे ते राजमा आहे. तर लहान मुलं खूप प्रश्न विचारतात, मजा पण येते त्यांची बघायला. तर शिवम मला विचारते हे काय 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 आहे, तर त्याला सांगतोय मी सर्व आता.
पीठ.
पण लहान मुलांना खूप उत्सुकता असते अशा गोष्टी बघण्याची.
मी दादाली.
तसं मला पण खूप मजा वाटते बघायला, सारखं सारखं आनंद वाटतो एकदम मस्त. हे आटा आहे.
ही आता
आटा आहे. तर मित्रांनो, स्वयंपाक झाला आहे, तर खिचडी बनवली, तर साबुदाण्याची खिचडी बनवली, आता ती खातो आणि आपल्या कामावर निघतो.
आता आणलाय.
12 आता 10 वाजले, तर 12 वाजता निघायचं आहे, तर 12 वाजता जाणार आहे. तर तोपर्यंत जेवण वगैरे करतो मस्त. आणि तिकडे TV वाया पाहत आहे, कोणीच पाहत नाही, तिकडे लावली आणि आम्ही इकडे आलो आहे किचनमध्ये, दोघंच बसलो आहे. तर मित्रांनो, जेवण वगैरे करतो आणि निघतो कामावरती. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.